36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड विधी सेवा प्राधिकरणाचा आणि बोदवड न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमानानं बोदवड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये जागतिक न्याय दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट अर्जुन पाटील, अध्यक्ष, बोदवड तालुका वकील संघ यांनी संबोधन केलं आहे की सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी सामाजिक न्याय दिवस हा दरवर्षी 20 फेब्रुवारीला साजरा केला जातो. सदर दिवसाचं महत्त्व आणि ध्येय व उद्दिष्ट यावर पुढे बोलताना त्यांनी सांगितलं आहे की 20 फेब्रुवारी रोजी दरवर्षी संयुक्त राष्ट्रांनी साजरा केलेला जागतिक सामाजिक न्याय दिन दारिद्र्य, बहिष्कार आणि बेरोजगारी काढून टाकण्यासाठी कारवाई करण्यासाठी जागतिक आव्हान म्हणून काम करण्याबरोबरच एकता, सुसंवाद आणि समाजातील संधींची समानता वाढते. सर्व नागरिकांसाठी निष्पक्षता आणि समानता वाढविण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी जागतिक सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो. हा दिवस सामाजिक अन्यायाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि लिंग, वंशवाद, असमानता, धार्मिक भेदभाव इत्यादींवर आधारित अडथळे दूर करण्यासाठी समर्पित आहे. हा दिवस जागतिक सामाजिक अन्यायांवर देखील भर देतो आणि संभाव्य उपाय आणि सुधारणांचा शोध घेतो. अनेक लोकांना गरिबी आणि अन्याय वागणूक यांसारख्या आव्हानांचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांना शिक्षण, रोजगार आणि चांगले जीवन मिळण्यापासून रोखलं जातं. लोकांना या समस्या सोडवण्यासाठी आणि समाज अधिक निष्पक्ष बनवण्यासाठी एकत्र काम करणं सदर दिवस प्रोत्साहित करतो. या दिवसाची थीम सशक्तीकरण, समावेश, सामाजिक न्यायाचा आणि सर्व प्रकारची विषमता कमी करणे, सर्वसमावेशक धोरणे आणि सामाजिक सुरक्षा यावर लक्ष केंद्रित करते, जे कायमस्वरूपी भविष्यासाठी न्याय संक्रमण बळकट करणे हे महत्त्व अधोरेखित करते. सामाजिक न्याय, समानता, मानवाधिकार आणि सर्वांसाठी समान संधीला प्रोत्साहन देणं हा या संयुक्त राष्ट्रांच्या प्रकल्पाचा केंद्रबिंदू आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची भूमिका. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं जागतिक सामाजिक न्याय दिनाच्या स्मरणार्थ निष्पक्ष जागतिकीकरणासाठी एकमतानं सामाजिक न्यायाचा जाहीरनामा स्वीकारलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश QN Sharvari हे होते. बोदवड तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील, उपाध्यक्ष advocate Dhanraj C Prajapati, advocate KS Ingale, advocate Kishor Mahajan, सरकारी वकील ॲडव्होकेट वळवी यांनी अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केलं. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी बोदवड तालुका वकील संघ आणि न्यायालयीन कर्मचारी विधी सेवा प्राधिकरणाचे योगेश पाटील, अविनाश राठोड, प्रशांत बेदरकर, शुभम थोरात यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमासाठी वकील बांधव आणि पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वच्छ राजकारणी, जिद्दी, मुत्सद्दी, निर्भीड, शूरवीर, प्रगल्भ बुद्धिमान, चारित्र्य संपन्न, प्रजावत्सल, न्यायप्रिय, जगविख्यात, प्रयत्नवादी, विज्ञाननिष्ठ, निर्व्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रेमळ, मितभाषी, प्रतिभासंपन्न, संभाषण चतुर, बहुभाषिक, समताधिष्ठित, निस्वार्थी, कदरदान, स्वराज्याचे सुराज्याचे आद्य संकल्पक, आद्य क्रांतिकारक, धर्मसुधारक, नौसेनेचे जनक, स्थापत्यतज्ञ, नरवीर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, भारतभूषण, राष्ट्रभक्त, राष्ट्राभिमानी, उदार, संयमी, मानवतावादी, भव्य, दिव्य, उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व आणि भिक्षित जगतमान्य लोकराजा, जाणता राजा, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा करा. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे होते, हे कधीच आपल्याला शिकवलं गेलं नाही. ज्या ज्या वेळेस चौथीच्या वर्गामध्ये ज्यावेळेस मी होतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवछत्रपती हे नावाचं पुस्तक शिकवलं जात होतं. त्या टायमाला प्रसंग यायचा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा वध. ज्या टायमाला माझ्या वर्गामध्ये एक मुसलमान व्यक्ती मुलगा होता, तो बसलेला होता, त्या कोवळ्या मनाला वाटलं. ज्या टायमाला अफजल खानाचा वधाचा विषय येत होता, जे गुरुवर होते ते शिकवायला सुरुवात करायचे की छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाला बोलवलं. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं म्हटलं अफजल खानाचं नाव येतोवर सगळ्या विद्यार्थ्यांच्या माना ज्या आहे त्या मुसलमान विद्यार्थी जो होता त्याच्याकडे ओढायच्या. तो बिचारा विचार करत, तो माझा मित्र, तो म्हणायचा मला नाही वाटत की तो अफजल खान काय माझा नातेवाईक आहे, सगळं लोक माझ्याकडे पाहताय. तर खऱ्या अर्थानं आणि आज तो मौलवी झालेला आहे, तो मौलवी झालेला आहे. आणि इतकं परिवर्तन या सामाजिक न्याय व्यवस्थेचं झालं आहे की नागपूरच्या मस्जिदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्याचं भाषण आहे. याकरता मस्जिदीमध्ये सांगण्यात आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांवर हे मौलवी बाब, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि इस्लाम, छत्रपती शिवाजी महाराज आणि भीमसेना या संदर्भात त्यांनी बरंचसं केलेलं आहे. खरं म्हटलं म्हणजे काय होते की ही एक राजकीय पोळी भाजण्याचा कार्यक्रम होतो. कसा की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य कोण्याही धर्माच्या विरोधात नव्हतं, ही सर्वात आधी समजून घ्या. तुम्हाला अफजल खानाचा वध शिकवला जातो, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी वाघनखं वापरली, जी वाघनखं त्यांना दिली, तो मदारी हैदर तुम्हाला समजवलं जात नाही. हे इथं समजलं पाहिजे. ज्या औरंगजेबाची याच्यातून मिठाई देऊन छत्रपती निसटले हे तुम्हाला सांगवले जाते. आग्र्याहून सुटका झाली हे तुम्हाला सांगवलं जाते, पण आग्र्याहून सुटका करण्याकरता ज्या माणसानं पोलद खान म्हणून माणूस व्यक्ती होता, त्यानं शिवाजी महाराजांना मदत केली हे तुम्हाला शिकवलं जातं. जाणून म्हणून तुमचा इतिहास आता तुम्हाला माहिती आहे. महाराजांच्या पुतळ्याचं इथं महाराष्ट्रामध्ये उद्घाटन झालं होतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते, नौसेनेच्या याच्यामध्ये त्यांनी केलं होतं. नंतर तो कालावधीनंतर पुतळा पडला बी आणि बऱ्याच महाराष्ट्रामध्ये त्याचं बाधन झालं. तर नौसेनेचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना समजलं जाते, परंतु त्याच वेळेस तुम्हाला अयुब खान हा शिकवला जात नाही, तो दर्या सारंग होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचा प्रमुख जो होता तो हा माणूस होता.
अयुब खान हे तुम्हाला शिकवलं, तो फळा प्रमुख कुबेर खान होता हे तुम्हाला शिकवलं जात नाही. ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला जात होते त्यावेळेला असलेल्या 9 अंगरक्षकांपैकी 4 अंगरक्षक हे मुस्लिम होते हे तुम्हाला शिकवलं जात नाही, सांगितलं जात नाही. त्यामुळे काय होते की धर्माधर्मामध्ये ते निर्माण करण्याचं काम होते आणि त्यातून एक पोळी भाजण्याचं काम होते. तर हे तुम्हाला ही जी न्यायव्यवस्था आहे ही समजावली पाहिजे, ही लक्षात आणली पाहिजे. एक प्रसंग रायगडावरचा सांगतो की ज्यावेळेस रायगडाच्या उद्घाटनाला सुरुवात होत होती, भव्य दिव्य जो राज्याभिषेक होता तो होणार होता आणि त्याच वेळेस आहे की नाही त्या रायगडावर रायरेश्वरीच्या या महादेवाच्या मंदिराचं उद्घाटन होणार होतं. त्याच्याकरता रायरेश्वरीचे जे पिंड आहे ते रायरेश्वरीची पिंड आणलेली होती, त्या मूर्ती आणलेली होती आणि ती आणत होते 4 जे खांदेकरी असतात जे डोली घेऊन जातात ते महार ते आणत होते. आणि त्यावेळेस जे भटजी होते त्यांनी सांगितलं, महाराज अपशकुन झाला, विटाळ झाला काय, तर म्हणे हे जे बिचारे शूद्र लोक आहे हे पिंडी ते याच्या खांदेकरी झालेले आहे. तर त्यावेळेस पहा, अरे त्यांचा सुद्धा या स्वराज्याच्या याच्यामध्ये फार मोठं मोलाचं योगदान आहे, त्यांचा सुद्धा योगदान याच्यामध्ये व्हायला पाहिजे. आणि ह्या विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मूर्तीची स्थापना त्या म्हणजे आपल्या जय भीम असणाऱ्या त्या माणसांकडून केली. म्हणजे पहिल्यांदा लक्षात घ्या की छत्रपतींचं जे स्वराज्य होतं किंवा राज्य होतं ते कोणत्याही एका जाती धर्माकरता नव्हतं, कोणत्याही एका व्यक्तीकरता नव्हतं. सामाजिक न्याय जो आहे हा तिथून सर्वांना मिळला होता, सर्वांना दिला जात होता. म्हणून तुम्ही हे सगळं अभ्यास करत असताना तुम्ही इतिहास वाचला पाहिजे. आणि जशा पद्धतीने सांगितलं की दर्या सारंग जो अयुब खान आहे तो आरमार प्रमुख होता, त्याच्यानंतर घोडदळाचा कुबेर खान याचं सांगितलं मी तुम्हाला, जिथं आग्र्याच्या याच्यावरून सर्व हे करताना तुम्हाला सुटका करताना घोडदळ प्रमुख जे होते ते मुसलमान होते. तर हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की निव्वळ एखाद्या छत्रपती हिंदवी स्वराज्य, आता खरं म्हटलं म्हणजे हिंदवी स्वराज्य म्हणजे काय, तर हा पण एक अभ्यासाचा विषय आहे. हिंदू ही जात नाही, एक परिभाषा आहे. या महाराष्ट्राच्या सिंधू नदी, सिंधून हिंदू आलं, हिंदून हिंदू झालं, ते या परिसरामध्ये राहणारे जे लोक होते ते हिंदू लोक होते. कारण इंग्रजांनी ज्या टायमाला सिंधू पलीकडचा जी वसाहत होती हिंदुस्थानची, तिचं नामकरणच या पद्धतीने केलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही या सामाजिक न्याय तत्वाचा जो विषय आहे, जे मॅडमांनी सांगितलं की 95ला बैठक झाली, हे का गरज पडली? प्रत्येक व्यक्ती या देशामध्ये समान आहे. इक्वॅलिटी बिफोर आर्टिकल 14 आहे, इक्वॅलिटी बिफोर लॉ. आपल्याला घटना कलम 19 मध्ये 6 स्वातंत्र्य दिलेली आहे. पण हे सगळं असताना सामाजिक न्याय का? जगामध्ये फक्त एकमेव असा देश आहे भारत, ज्या देशामध्ये तुम्हाला जन्म झाला याचा गर्वान्वित व्हायला पाहिजे. कारण या देशामध्ये जगातल्या कोणत्याही देशामध्ये एवढे जाती धर्म पंथ नसतील, अनेकांमध्ये एकता असणारा जर देश असेल तर तो आपला भारत देश आहे. आपले विविध ठिकाणी जे जसं सांगितलं की बोलीभाषा ही 8 किलोमीटर बदलते आहे.
त्याच्यानंतर खानपान बदलते. अशी विविधता असतानाही या सर्व समाजांना, लोकांना न्याय दिला गेला पाहिजे. हा याचा कार्यकर्तृत्व आणि उद्दिष्ट आहे. जे रिझर्वेशन जे आहे बाबासाहेबांच्या प्रयत्नामुळे आपल्याला मिळालेलं आहे. छत्रपती शाहूंनी ते त्यांच्या याच्यामध्ये 50% आरक्षण दिलेलं होतं. का तर हे आरक्षण कशाला, की जो विकर माणूस आहे, जो दुबळा आहे, सशक्त माणसासारखा तो पुढे चालू शकत नाही, म्हणजे ST SCचे जे कॅटेगरी दिलेले आहे की नोकरीमध्ये तुम्हाला रिझर्वेशन, सरकारी याच्यामध्ये रिझर्वेशन, नाहीतर नंदुरबारमध्ये असणारे वळवी साहेब आपल्यापर्यंत येऊ शकले नसते जर ही सामाजिक न्याय तत्वाची संकल्पना नसती. तर म्हणून या सगळ्या गोष्टी जे सामाजिक न्यायाच्या ज्या संकल्पना आहे ह्या समजून घेतल्या पाहिजे, धार्मिक संकल्पना समजून घेतल्या पाहिजे. जर हा देश नुसता धार्मिक असता तर शबरी साहेब आपले न्यायाधीश राहिले नसते. तर म्हणून एक सगळे जे सामाजिक न्याय तत्वाचे जे पैलू आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.